मिऱ्या नागपूर या एकशे सहासष्ट क्रमांकाचा राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम सध्या जोमाने सुरू असून मिऱ्या येथून हे काम सुरू करण्यात आले. परटवणेपर्यंत रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात आले, परंतु तेथून पुढे मात्र रुंदीकरणाचे काम रखडले आहे. अनेक ठिकाणी चौपदरीकरणासाठी करण्यात आलेल्या भूसंपादनामधील बांधकामे हटवण्यात आलेली नाहीत. परटवणे, झाडगाव ते नाचणेपर्यंत रुंदीकरणात ही बांधकामे असल्याने या भागातील चौपदरीकरणाचा वेग मंदावला आहे. त्यामुळे ही बांधकामे हटवणे गरजेचे होते. याबाबत ठेकेदार कंपनीने जिल्हाधिकारी आणि प्रांताधिकाऱ्यांकडे तक्रार केली होती. त्यानुसार जिल्हाधिकारी आणि प्रांताधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार म्हात्रे यांनी आज झाडगाव, परटवणे, नाचणे येथील बांधकामे हटवण्याची मोहीम हाती घेतली असून पोलीस बंदोबस्तात जेसीबीने ही बांधकामे जमीनदोस्त करण्यात येत आहेत. एकूण पंधरा बांधकामे या भागात अडसर ठरत होती. ती हटवण्यासाठी प्रशासन आता सज्ज झाले आहे. कोकण मराठी चोवीस तास, समीर पिंपळकर, Ratnagiri.
आज Ratnagiri कोल्हापूर राष्ट्रीय अ, राज्य महामार्ग क्रमांक एकशे सहासष्ट रुंदीकरणाचं जे काम चालू आहे किंवा नवीन हा जो हायवे होत आहे, त्याच्यामध्ये भूसंपादनामध्ये जी बांधकामं आलेली आहेत ती नष्ट करण्याचं काम आजपासून आम्ही सुरू केलेलं आहे. इथून झाडगाव ते नाचणे या पट्ट्यामध्ये पंधरा बांधकामं आहेत, ती आज आम्ही नष्ट करणार आहोत आणि कामालाही सुरुवात झालेली आहे. पुरेसा पोलीस बंदोबस्त आहे. मान्य जिल्हाधिकारी महोदयांच्या आदेशानुसार आणि मान्य प्रा- प्रांताधिकारी Ratnagiri यांच्या आदेशान्वये ही कारवाई चालू आहे.